बावीस जानेवारी रोजी ayodhya नगरीमध्ये होणाऱ्या ऐतिहासिक सोहळ्याकडे सध्या संपूर्ण जगभराचं लक्ष अ, लागलेलं आहे. अ, प्रभू श्रीरामांचं जे भव्यदिव्य मंदिर आहे, या मंदिराचं लोकार्पण बावीस जानेवारी रोजी होणार आहे आणि या मंदिराचं लोकार्पण झाल्यावर तुम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला नेमकं काय पाहायला भेटणार आहे, हाच एक एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट घेऊन आम्ही सध्या अ, तुमच्यासमोर आलो आहोत. अ, राम मंदिरापासून अवघ्या दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असलेलं हे ram katha kunj आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता माझ्या मागे ज्या मूर्ती आहेत ह्या प्रभू श्री श्रीरामांच्या मूर्ती आहेत. ह्या मूर्ती अजून बनवण्याचं काम सुरू आहे. अ, अवघ्या काही दिवसांवर हा सोहळा येऊन ठेपलेला असल्यामुळे या ठिकाणी जे कारागीर आहेत अ, ते अहोरात्र मेहनत घेऊन या मूर्त्यांना बनवण्याचं, यांना आकार देण्याचं अ, काम करत आहेत. आता ह्या मूर्त्यांचं नेमकं त्या ठिकाणी काय केलं जाणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी जे अ, प्रभू श्रीरामांच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी जे सहा प्रवेशद्वार आहेत त्यातील प्रमुख प्रवेशद्वारावरून जेव्हा तुम्ही प्रवेश कराल तर तेव्हा तुम्हाला प्रभू श्रीरामांच्या जन्मापासून ते रावणाच्या वधापर्यंत असं संपूर्ण रामायण त्या ठिकाणी या अ, शिल्पांच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकतो हे शिल्प किती बोलके आहेत, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत जर आपण पाहिलं अ, तर या मूर्तींची जी ठेवण आहे, या शिल्पाची जी ठेवण आहे, जो बांधा आहे तो अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत कायम आहे. आणि खरं तर ही बाब सोपी नव्हती, पण या ठिकाणी जे शिल्पकार आहेत रणजित मंडल, अ, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे सध्या अ, साकार करून दाखवलेलं आहे. अहोरात्र मेहनत घेऊन अ, ते या शिल्पांना पूर्ण करण्याचं काम करत आहेत. एकूणच अ, रामांनी जो चौदा वर्षाचा वनवास भोगलेला होता, त्यानंतर जेव्हा ते ayodhya नगरीमध्ये परत आले, अ, तर हा संपूर्ण एकूण जो प्रवास होता हा पूर्ण प्रवास यांनी या शिल्पां अ, शिल्पांद्वारे मांडण्याचा अ, प्रयत्न केलेला आहे. आणि एकूणच जेव्हा हे शिल्प पूर्ण होतील तेव्हा ते यापेक्षाही अ, अगदी आकर्षक दिसतील आणि येणाऱ्या पिढीसाठी हा एक मोठा ठेवा असणार आहे. हे कायमस्वरूपी एक अ, अजरामर गोष्ट श्रीराम भक्तांसाठी असणार आहे. सध्या अ, श्रीरामांचं मंदिर जरी अ, बांधकाम जरी पूर्ण झालेलं नसलं तरी या ठिकाणी जे भाविक अ, भेट द्यायला येत आहेत ते आवर्जून या रामकुंजमध्ये येतात आणि या अ, मूर्ती पाहून ते सुद्धा या कला या कलाकृतीचं कौतुक करत आहेत. आम्ही श्रीराम जन्मभूमीतून प्रत्येक अ, गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.